माझ्यावर आता समोरचे उमेदवार टीका करतात, करू दे टीका, मी काही त्याला उत्तर देत नाही. पण एखाद्याची दानत कशी दिसून येते, आता मला एकेरीत बोलायला लागले भाषणामध्ये. आता एकेरीमध्ये ठीक आहे, मला कोणी एकेरीत हाक मारले तर मला काही वाईट वाटायचं नाही, पण तुम्हाला 10 वर्ष कारखान्याचं चेअरमन पद दिलं, 7 वर्ष तुम्हाला मार्केट कमिटीचं सभापती पद दिलं आणि त्याच्यामधून आता फक्त उमेदवार म्हणून उभे राहिले म्हणून एकेरीत उल्लेख करायला लागले. तुम्ही मला सांगा, हा राजकारणातला बदल झाल्यापासून मी एक शब्द तरी शरद पवार साहेबांच्या विरुद्ध कुठं बोललोय का? मग त्यांच्या विरोधात मी बोललो नाही आणि बोलणार पण नाही आयुष्यामध्ये. त्यांनी काही बोलू दे माझ्या संदर्भामध्ये, ते बोलणार नाही ते मला माहिती आहे, पण त्यांनी काही जरी बोललं तरी त्याला उत्तर द्यायचं नाही हे मी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. कारण समाजामध्ये निवडणुका लढताना कार्यक्रमावर बोललं पाहिजे, कार्यक्रम नाही काही लोकांना सांगायला, म्हणून मग आता एकेरीपर्यंत येऊन त्या ठिकाणी उल्लेख करायचं काम तुम्ही करायला लागलात, याची नोंद जनतेने घेतलेली आहे आणि योग्य वेळेला जनता तुम्हाला तुमचा धडा शिकवेल त्या ठिकाणी आणि त्याच्यातून जो काही रिझल्ट पुढे यायचा तो येईल.